नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो आता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला जी आर जास्तीत जास्त प्रसिद्ध झालेला आहे. जी आर काय आहे आणि जी आरमध्ये काय काय सांगितलं आहे ते आपण थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा जो काही लाभ आहे तो अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका आहे. जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी किंवा करण्याबाबतचा आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. काय जी आर आहे, त्यामध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते समजून घ्या. तर आता इथे पहा, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचं ज्या जे काय अर्थसंकल्पीय भाषणांमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाने अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आलेली होती. परंतु त्यानुसार केंद्र शासनाने जे काही सहा हजार रुपये आहेत आणि त्यामध्ये राज्य शासनाचे सहा हजार रुपये म्हणजेच आपल्या नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे या योजनेअंतर्गत देण्यात येतात. आता यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता असे सहावा हप्ता आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत. आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केलेला असून त्या अनुषंगाने आता जो काही शेतकरी
महासन्मान निधी योजनेचा माहे एप्रिल ते जुलै महिन्याचा जो काही पात्र लाभार्थ्यांना हप्ता आहे तो आता मिळणार आहे आणि याकरिताच एकूण एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपयाचा इतका जो काही निधी आहे तो उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. आता त्यानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी हा निधी वितरित करण्यासाठी बाब शासनाच्या विचारधारणा होती आणि त्यामुळेच हा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे.
ज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सातव्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै महिन्याचा जो काही पात्र शेतकरी लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट कोटी रुपयाचा इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच काही आता थोड्याच दिवसामध्ये जे काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, पण येत्या थोड्या दिवसात दहा ते पंधरा दिवसात सुद्धा तारीख डिक्लेअर होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तारीख डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ नक्की बनवला जाणार आहे. एका कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.